मेहकर तालुक्यातील ग्राम चिंचाळा येथे अतिवृष्टीमुळे संपूर्ण शेतातील पिकाचे नुकसान. सुपीक मातीसह कपाशी, मूग, उडीद व तूर पीक गेले वाहून. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक पंचवीस व सव्वीस रोजी मेहकर तालुक्यातील जवळपास सर्वच भागात जोरदार पाऊस झाल्याने बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झाले. यापैकी चिंचाळा येथील एका शेतकऱ्याची पिकांसह मातीसुद्धा वाहून गेल्याने संपूर्ण शेती ही दगडमय झाली आहे. तसेच बाजूला शेतबंधारा बांधलेला असून तो निकृष्ट दर्जाचा असल्याने त्यातील सर्वच पाणी वाहून आल्याने नुकसान झाल्याचे दिसून येते. पावसामुळे झालेले नुकसान, शेतकऱ्याची दयनीय अवस्था आणि पिकाला भाव नसलेली परिस्थिती, त्यामुळे शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल का, असा खडा सवाल उपस्थित होत आहे. या शेतकरी बांधवांना न्याय मिळावा अशी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदच्या वतीने शासनाला मागणी करण्यात येत आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भागवत जाधव मेहकर. तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
मी विठ्ठल शालिग्राम वाघमारे, आदिवासी एकता परिषद शाखा प्रमुख चिंचाळा या संघटनेच्या वतीने सरकारच्या इकडे अशी मागणी करतो का जे आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यांनी त्वरित याच्यावर काहीतरी मार्ग काढून त्यांना लवकरात लवकर मदत मिळावी. आणि तसेच आमचे जे कास्तकार आहेत तसेच आपलं शेतमजूर आहेत त्यांच्याकडे थोडं सरकारने लक्ष द्यावं अशी मी त्यांना मागणी करतो आणि असं आव्हान देतो की बा लवकरात लवकर या चिंचाळा गावात सर्वे करून शेतकरी आणि मजुरांना चांगला मार्ग दाखवा आणि त्यांनी त्यांची मदत करावी आणि तसेच पीक विमा हा मोफत करावा अशी मी मागणी करतो आणि शाळेची जे फी आहे ती माफ करावी अशी मी सरकारला मागणी करतो.
मी हरिदास मुकुंद मिरासे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद मेहकर तालुका प्रभारी. दिनांक पंचवीस व सव्वीस या दिवशी आमच्या चिंचाळा गावामध्ये सरासरी पाण्याची सरासरी सरासरी टक्केवारी जर बघितली तर आमच्या गावामध्ये सत्तर ते ऐंशी मिलीमीटर पाण्याची इथं नोंद झालेली आहे. तरी मी शासनाला अशी विनंती करतो की जे आमचा शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी वर्गाला दुबार पेरणीसाठी शंभर टक्के मोबदला देण्यात यावा व चिंचाळा शिवारातील इतरही काही शेतकरी आहेत त्यांचंही शंभर टक्के पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, त्यांनाही शंभर टक्के मदत द्यावी व शेतीवर जे कास्तकार व जे मजूर वर्ग डिपेंड आहे आणि व्यापारी वर्ग त्यांच्याकडे थोडंसं लक्ष देण्यात यावे अशी मी शासनाकडे विनंती.